नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज 22 जानेवारी, 2 दिवसापूर्वी म्हणजे 20 जानेवारीला पद्मभूषण कृष्णराव फुलंब्रीकर यांची 129वी जयंती होती आणि त्या निमित्तानं त्यांच्या नावानं जे उभारलेलं नाट्यगृह आहे जालना येथे, मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह, तिथे त्यांचा पुतळा आहे आणि त्याला अभिवादन करण्यासाठी त्यांची नात प्रिया फुलंब्रीकर यांना आम्ही घेऊन गेलो होतो. त्यांना हार वगैरे अर्पण केलं आणि त्या सगळ्या नाट्यगृहाची आणि परिसराची अतिशय वाईट दयनीय अवस्था पाहून सगळ्यांनाच खंत वाटली. महानगरपालिका तिथे आता नव्यानं झाली, निवडणुका झालेल्या आहेत, त्यांचेही उच्चपदस्थ अधिकारी तिथे आले होते, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती रायठट्टा सरांसारखे आमचे ज्येष्ठ उद्योजक स्नेही सर्वच त्या त्या ठिकाणी उपस्थित होते, पत्रकार होते. आणि एक विषय त्याच्यातून असा समोर आला की जो मी तुम्हाला आज आग्रहानं तुमच्यासमोर ठेवतो आहे की ज्या ठिकाणी किमान शहरं म्हणजे ज्याला आपण म्हणूयात की जिल्ह्याचं ठिकाण म्हणा किंवा तालुक्याचं ठिकाण म्हणा, या ठिकाणी अद्ययावत नाट्यगृह असणं आवश्यक आहे. आणि बऱ्याच वेळा ह्या जागा वगैरे सगळ्या ज्या असतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ताब्यामध्ये असतात किंवा सरकारने निधी दिल्याच्या नंतर ते नाट्यगृह स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे तिथली नगरपालिका, क्वचित का होईना पण ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांच्याकडे ते सुपूर्द केल्या जातं. प्रत्येक ठिकाणची ही अडचण आहे की काही दिवसामध्ये हे सगळं पूर्णच्या पूर्ण ते सगळं खराब होऊन जातं. जसं आता जालन्याची परिस्थिती आहे विदारक, आणि त्याच्यानंतर ते कोणी नीट करावं, त्याच्यासाठी कोणी निधी द्यावा, किंवा हे म्हणजे पांढरा हत्ती होऊन बसतं, आम्हाला कशाला पाहिजे. छत्रपती संभाजीनगरच्या संत तुकाराम नाट्यगृहाच्या बाबतीत जेव्हा आम्ही तेव्हाचे उच्चपदस्थ अधिकारी, महानगरपालिकेचे अभियंता, माझ्याच अभियांत्रिकी महाविद्यालयाचे आमचे ज्येष्ठ, आणि त्याच्यात त्यांनी जो उपस्थित केलेला मुद्दा होता तांत्रिकदृष्ट्या फार व्यवस्थित होता. ते मला म्हणाले की श्रीकांत, तुमचा प्रस्ताव ठीक आहे, पण मला हे सांगा, म्हणून त्यांनी सगळी फाईल समोर ठेवली की हे सगळं पांढरा हत्ती आहे, हे महानगरपालिकेने कशासाठी पोसायचं. सिडकोने ते नाट्यगृह उभारलं होतं, नंतर ते महानगरपालिकेमध्ये हस्तांतरित करावा असा वाद होता. आता ते बंदच पडले, ती गोष्ट वेगळी. हे संपूर्ण महाराष्ट्रभर आज जालन्याच्या निमित्तानं मी ही खंत तुमच्या समोर मांडतोय, संपूर्ण महाराष्ट्रभर ही परिस्थिती अशी आहे. फार क्वचित ठिकाणी ठाण्याला, Mumbai मध्ये आणि Pune ला काही ठिकाणी, पिंपरी चिंचवड ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये रेटा आहे कलाकारांचा, प्रायोजक आहेत, काही एक उत्पन्न त्या नाट्यगृहाला मिळतं आहे आणि त्या सगळ्यातून त्याची छोटी मोठी का होईना, किमान का होईना दुरुस्ती केली जाते. छत्रपती संभाजीनगरला आत्ताच आम्ही सगळ्यांनी मागं लागल्याच्या नंतर संत एकनाथ रंगमंदिर की जे मला वाटतं 1988ला सुरू झालेलं होतं, त्याची दुरुस्ती आता केल्या गेली, मध्ये काही काळात ते बंद होतं. <clears throat> परत हा मुद्दा उपस्थित होतो. आपण नाट्यगृह पाहिजे म्हणतो, नाट्यगृह उभी राहतात, ते काही दिवसानंतर खराब होतात, ती बंद पडतात, मग ते चालवणे, त्यासाठी निधी, हे सगळं वारंवार करायचं कोण? आज याच्यावर केवळ टीका न करता मी 2-3 प्रमुख मुद्दे तुमच्या समोर ठेवतो. ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिले सगळे रंगभूमीवरचे कलाकार, गायक, नट, अभिनेते, सुजाण, लेखक, संवेदनक्षम सगळ्या व्यक्ती ह्यांनी त्याचा पहिले विचार करावा. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे अशी नाट्यगृह उभं करण्यासाठी म्हणून आपण शासनाकडे जाऊ शकतो, जागा मागण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे करू शकतो, पण हे सगळं चालवण्यासाठीचा नैतिक दबाव, इच्छाशक्ती हे सगळं पहिल्यांदा हे कलाकार, रसिक, संयोजक, नाट्यनिर्माते यांच्याकडे आहे. ते आपली जबाबदारी का टाळतात? मी स्वतःवरती सगळ्यात पहिल्यांदा हे घेतो आहे. जेव्हा एखादी संस्था, महानगरपालिका, नगरपालिका तर सोडा, शासन सोडाच, एखाद्या संस्थेचं पण सभागृह असतं, त्याचं मेंटेनन्स करणे, त्याची साफसफाई करणे, याच्यासाठी किमान निधी लागत असतो. एखाद्या वेळेस उभं करण्यासाठी तरी निधी गोळा होतो. आणि हे मी प्रत्यक्ष कृती करून बोलतो आहे. आम्ही या ठिकाणी जीवन विकास ग्रंथालय म्हणून तालुका वर्गाचं ग्रंथालय आहे, मी त्याचा कार्यकारिणी सदस्य आहे. एक आम्ही छोटंसं सभागृह बांधल्याच्या नंतर ते मेंटेन करण्याच्या बाबतीमध्ये असा एक निर्णय घेतला की कार्यक्रम कुठलाही असो, कोणी रेकमेंड करू, त्याचे विशिष्ट पैसे संस्थेकडे जमा झालेले पाहिजेत. कार्यकारिणी सदस्यांनी वैयक्तिक जबाबदारी घेतली तर त्यांनी त्याच्या खिशातून ते पैसे द्यावेत, पण तिथं पैसे दिले पाहिजेत, कारण की त्याच्याशिवाय ते मेंटेन होणार नाही. 6-7 महिन्यातला आमचा अनुभव आहे, वैयक्तिक पातळीवरती मी स्वतः छोटे मोठे कार्यक्रम करून त्यातले जे जे पैसे असतील त्या संस्था बाकीच्यांना व्यक्तींना असो किंवा कोणाला असो करून आमच्या प्रत्यक्ष कार्यालयात जमा करून त्याच्या पावत्या घेतले, जेणेकरून आपल्या संस्थेला काही एक उत्पन्न त्याच्या मेंटेनन्ससाठी झालं तर ते कामाचे. हे छोट्या उदाहरणावरून मी संपूर्ण महाराष्ट्रभरसाठी, जिथं मी आधी फिरलेलो आहे, परभणी माझं गाव आहे, तिथले नटराज रंगमंदिर बंद पडलेलं आहे. सगळ्यात पहिली जबाबदारी आपण नट, मंचावरील कार्यकर्ते, लेखक, कवी, कलाकार सगळ्यांसाठीची आहे की ह्याची नैतिक जबाबदारी आपली आहे, आपण दबाव उपस्थित केला पाहिजे. नंबर 2, दुसरी जबाबदारी आता प्रशासन आणि बाकीच्यांची आहे की त्यांनी संवेदनक्षम पद्धतीने ह्याचे खर्च निघावे, त्याच्याशी मी सहमत आहे, पण केवळ हे नफा तत्वावरती चालू शकावं असं ते चालतही नाही. आणि जेव्हा अशी नाट्यगृह उभारलेली असतात तेव्हा ती लग्न आणि बाकीच्या सगळ्या मंगल कार्यालयासाठी देऊ नयेत, कारण की त्यांचा मग तो उद्देश तो राहत नाही आणि ती खराब होतात. जेव्हा काही असे कार्यक्रम ह्याही ठिकाणी विशेषतः मराठवाड्यातच घडलेले तर मला त्याची विलक्षण लाज वाटते. लावणीसारखे, तमाशासारखे कार्यक्रम आपण तिथे करतो, न मंचावरील कोणाला भान असतं न समोरच्या रसिकांना भान असतं, जो धांगडधिंगा, खुर्च्यावर उभं राहून नाचणे, दारू पिणे, हे सगळे प्रकार घडलेले. त्याच्यामुळं दुसरी जबाबदारी ही प्रत्यक्ष प्रशासनाची आहे की हे उभं करून ते चालवण्याच्या संदर्भामधले काही नियम करणे आणि ते कडकपणे पाहणे. पुन्हा परत पहिल्याच घटकाची जबाबदारी की ते नीट होतं की नाही पाहणे.
काय होतं की आपण वारंवार मागं लागतो, एखाद्या राजकीय नेत्याला इंटरेस्ट असतो तो आपल्या भागामध्ये असं कोणाच्या तरी नावानं. खरं तर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह जालन्याला उभं राहिलं 1983ला. आधी परभणीला नटराज रंगमंदिर उभं राहिलं होतं माझ्या गावात, ते मराठवाड्यातलं पहिलं नाट्यगृह सुसज्ज असं. दुसरं उभं राहिलं जालन्याला कृष्णराव फुलंब्रीकरांच्या नावानं. त्यावेळेस अपेक्षा अशी होती की ह्याची पुढची जबाबदारी जी सगळी त्या क्षेत्रातल्या लोकांनी घ्यावी, त्याचं पावित्र्य राखावं आणि बाकीचं सगळं ती आपण राखलं नाही. आणि आता तिसरी जी सगळ्यात गंभीर जबाबदारी होऊन पोहोचते ती रसिकांवरती. मी बघितलेलं आहे की हे सगळे रसिक ह्यांना हा सगळा फुकटेपणा का करायचा असतो? कुठलंही जेव्हा छोटी मोठी संस्था, व्यावसायिक तर सोडाच, ते त्यांच्या पद्धतीनं सगळी यंत्रणा उभी करतात आणि तेवढे पैसे वसूल करतात. पण आमच्यासारख्या सामाजिक संस्था जेव्हा एखादा उपक्रम खुल्या पद्धतीनं करतात, सगळ्यांसाठी प्रवेश खुला असतो, तिथे किमान त्या सगळ्या गोष्टीचे मेंटेनन्सचे पैसे निघावे लागण्यासाठी रसिकांना जेव्हा आवाहन केलं जातं की तुम्ही स्वेच्छा देणगी द्या, असे आम्ही उपक्रम करतोय म्हणून सांगतो, तेव्हा रसिक देत नाहीत का? व्यावसायिक नाटकांच्यासाठी आणि बाकीच्यासाठी पैसे मोजणारा रसिक स्वेच्छेनं जेव्हा खुल्या पद्धतीनं कार्यक्रम होतात आणि त्यासाठी कितीतरी कमी रक्कम त्यांना विनंती केलेली असते, ते देत नाही. या सगळ्याचा दुष्परिणाम असा होतो की जेमतेम वरवरचे जे खर्च आहेत ती ती संस्था काढते, आपले कलाकारांना द्यायचे आहेत, ध्वनी व्यवस्था किंवा तिथले काही जे काय आले ते, पण ते प्रत्यक्ष तो जो सगळं रंगमंदिर आहे त्याचा मेंटेन त्यासाठी लागणार आहे एक आपण किमान निधी ठरवलेला असतो, तो दिला जात नाही. परभणीच मी तुम्हाला गोष्ट सांगतो. नटराज रंगमंदिर चालू होतं, 2002 सालची गोष्ट आहे. आणि जेव्हा आम्ही संगीताचे कार्यक्रम घ्यायचो तेव्हा ते रंगमंदिर फुकट कसं मिळावं, नगरसेवकाच्या सहीनं वगैरे सगळे प्रयत्न करायचे. आम्ही एक पथ्य असं तेव्हा पाळलं होतं की आपण त्याची जी काही तेव्हा फक्त 500 रुपये त्याची अव्यावसायिक पद्धतीच्या कार्यक्रमांच्यासाठीचं त्याचं शुल्क होतं. आम्ही ते रितसर 500 रुपये भरले, पावती वगैरे त्याची घेतली. आणि त्याच्यानंतर त्या क्षेत्रातल्या काही जणांनी मला त्याच्यावरून वेड्यात काढलं की मूर्ख आहेस का तू, कशाला पैसे भरले. त्यांनी त्या ज्या राजकीय नेत्यांचं नाव घेतलं त्याचं मी आता घेत नाही. त्यांना म्हणलं असं, त्यांनी ते फोन केला असता आणि त्यांना ते फुकट उपलब्ध करून दिलं असतं. म्हणलं मुद्दा तो नाही, आपली जबाबदारी आहे संयोजक म्हणून, रसिक म्हणून, की त्याच्या मेंटेनन्सचे पैसे तर किमान त्या सरकारी तिजोरीमध्ये जमा व्हावेत. नंतर मग आम्हाला तिथले आमचे पार्वती मंगल कार्यालयाचे प्रभाकर काका देशमुख म्हणाले की आपले लोक कमी असतात, कशाला एवढ्या मोठ्या याचा आट घालतो, माझं तुम्हाला कार्यालय मी मोफत उपलब्ध करून देतो चळवळीसाठी, तुम्ही शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम आमच्याकडे घ्या, म्हणून तो विषय मिटला. म्हणून जी तिसरी जबाबदारी आहे ना, मला ती फार महत्वाची वाटते, तुम्ही रसिक म्हणून, आयोजक म्हणून, या सगळ्या भूमिकेतून मी गेलेलो आहे म्हणून सांगतो. हे जे काही नाट्यगृह छोटं मोठं आपल्या परिसरामध्ये जे उभं केलेलं असतं, मग त्याचे जे किमान खर्च आहेत ते निघावे, त्याच्यासाठीच आपण का पळवाट काढतो? बाकीच्या गोष्टीसाठी आपण पैसे खर्च करायला लागलो, मोजायला लागलो, लोकांकडून देणग्या गोळा करायला लागलो, मग त्याचे पैसे निघावेत असं प्रयत्न करावा. किंवा मग दुसरा पर्याय जेव्हा असे अव्यवसायिक छोटे कार्यक्रम असतात त्या सगळ्यांनी छोट्या ठिकाणी कार्यक्रम घ्यावेत. आम्ही विविध संस्था आणि व्यक्तींना, आता तुमच्यासमोर व्हिडिओ करतो त्या 2च दिवस आधी कृष्णराव फुलंब्रीकरांच्यासाठीचा जो महोत्सव आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये घेतला आणि त्याचा एक दिवस फुलंब्रीला घेतला, त्या संस्थांना विनंती केली, त्यांनी जागा, तिथली व्यवस्था, ते सगळ्याची आम्हाला सगळं उपलब्ध करून दिलं, त्यामुळे त्याचा तो पैसा लागला नाही. असं कितीतरी ठिकाणी करता येऊ शकतं छोट्या हाऊसिंग सोसायटी. त्याच्यामुळे ज्या लोकांना आपले कार्यक्रम छोट्या ह्याच्यात करायचे आहेत, त्यांचे येणारे लोक 100, 150, 200 आहेत, त्यांनी मोठ्या नाट्यगृहाचा एवढा मोठा सगळा आवाका आपल्या उरावर घ्यायची गरजच नाही. आणि परत ते फुकट मिळावं म्हणून परत आरडाओरडा करायचं की कलेला संधी नाही आणि आम्हाला मंच उपलब्ध होत नाहीत. खूप ठिकाणी उपलब्ध आहेत. छोट्या प्रमाणातले अव्यवसायिक जे कार्यक्रम असतात ते स्वतः आम्ही करतो. त्याच्यासाठी ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये किमान 20 जागा आम्ही अशा शोधून काढल्या आहेत की ज्या आम्हाला मोफत उपलब्ध आहेत. मंदिरं आहेत, हाऊसिंग सोसायटीच्या ओपन जागा आहेत किंवा काही असं जीवन विकास ग्रंथालयासारखे त्यांच्या छोटे सभागृह आहेत, ते उपलब्ध होऊ शकतात. काहीच कारण नसताना मोठे सभागृह ते फुकट पाहिजे म्हणून गरज नाही. 3 घटकांनी याचा गांभीर्याने विचार करावा. सगळ्यात पहिले प्रत्यक्ष कलाकार, नाटक आणि त्या क्षेत्रातले लोक की ज्यांनी ह्या सगळ्या वास्तू आपल्या परिसरातल्या आधी ज्या आहेत त्या नवीन उभ्या करणं तर वेगळी गोष्ट, त्यांच्यावरती दबाव ठेवून त्या नीट व्हावं. दुसरी सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची जबाबदारी प्रशासनावरती, राजकीय नेत्यांवरती, सामाजिक क्षेत्रातल्या मोठ्या धुरण्यांवरती आहे की हे सगळं सभागृह, त्याची दुरुस्ती आणि त्यासाठी योग्य तो निधी हे डोळ्यात तेल घालून आपण बघितलं पाहिजे. तिसरी जबाबदारी सर्वसामान्य रसिकांच्यासाठी आहे. जेव्हा जेव्हा असे उपक्रम चालतात त्या सगळ्यासाठीचा जो किमान निधी असतो तो आपण स्वेच्छेने तिथे दिला पाहिजे. प्रत्येक वेळी तिकीट लावलेलं आहे आणि तुम्हाला तिथं कोणीतरी तुमच्या हातातला पास बघतोय मग आतमध्ये सोडतोय का, असं प्रत्येक वेळी होत नाही. चळवळ तर विशेषतः अशी होतच नाही. त्यासाठी तुम्हाला तुम्ही गावचा भंडारा असता तेव्हा कसं काय पैसे गोळा करता? गावचं मंदिर असतं, त्या देवीची जत्रा असते, उत्सव असतो, त्या सगळ्यासाठी लोक कसे उत्स्फूर्तपणे पैसा गोळा करतात आणि ते मंदिर कसं मेंटेन होतं. हा आधुनिक काळातल्या नवीन सगळ्या विविध कॉलन्यांमध्ये जे मंदिर झालेत, एक मंदिर मला असं माहित नाही की ते उद्ध्वस्त झाले, बंद पडले, तिथं कोणी जात. ते मंदिर मेंटेन व्हावं, ते मंदिरात पूजा अर्चा व्हावी, साफसफाई व्हावी, संध्याकाळी तिथे असे काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम व्हावेत, ह्याच्यासाठी म्हणून जे वातावरण, तिथं खुर्च्या होतात, छोटंसं स्टेज उभं राहतं, शेड उभं राहतं, लाईटची व्यवस्था केलेली असते, हे सगळं कोण करतं? हा खर्च कोण करतं? त्याला काही शासनाने निधी दिलेला असतो. जागा फार तर बऱ्याच ठिकाणी शासनाच्या ओपन स्पेसमधली मिळालेली असते, मग ते कसं आपण मेंटेन करतो? जर आपल्या धार्मिक संस्था, मंदिरं आणि ठिकाणं, दर्गे सुद्धा मी बघितले असे साफ सूफ व्यवस्थित स्वच्छ, पण तेच वेगवेगळ्या धर्मातले लोक आपले धार्मिक स्थळं नीट करतात, चांगले करतात, कबुले, तिथं आस्थेचा विषय आहे, तेवढं तर मला अपेक्षित नाही, पण त्याच्या किमान 1%, 100% निधी अशा सगळ्या धार्मिक ह्याला मिळत असेल त्याचा 1% निधी समाजानं गोळा करून आपल्या सांस्कृतिक अशी जी केंद्र ती जपावीत की नाही.
मास्टर कृष्णराव फुलंब्रीकरांच्या 129व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करताना हा मुद्दा समोर आला. जालन्याचं तर नाट्यगृह नीट झालंच पाहिजे, पण माझी तुम्हाला विनंती आहे, मास्तरांच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र ही कलेची काय म्हणता येईल त्याला सुवर्णभूमी आपण मानतो, विशेषतः नाटक, संगीत नाटक तुमचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. हे जर सगळं पुन्हा चालू राहायचं असेल, शहर म्हणजे जिल्हा आणि तालुका ज्या ज्या ठिकाणी किमान नगरपालिका आहे त्या ठिकाणी एक अद्ययावत चांगलं सभागृह म्हणजे बांधलं जाणं किंवा जे आहे ते मेंटेन होणं, आणि त्या सगळ्यासाठी कोणा एकावर दोष देऊन चालणार नाही. मनोज बोरगावकर यांच्या कवीच्या या कवितेतली एक ओळ आहे की माझ्या मृत्यूला कोणा एकाला जबाबदार धरू नये, प्रत्येकानेच आपापल्या परीनं त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. हे असं वाक्य नाट्यगृहांच्या बाबतीत लागू पडतं. नाट्यगृहांच्या दुरावस्थेला कोणा एकट्याला जबाबदार धरू नये, प्रत्येकानेच आपापल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. आपण उलटं करूयात, मनोज बोरगावकरची ओळ जरा बदलूयात. नाट्यगृह चांगल्या होण्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात, तरच आपली जी काही रंगभूमी म्हणतो, महाराष्ट्र नाट्यवेडा वगैरे म्हणतो, हे फक्त शब्द न राहता, वाक्प्रचार न राहता प्रत्यक्षात येईल. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.